जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं स्वागत आहे माझ्या बाबा ने शिकवले आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि तो विषय आहे मुलांचे आणि युवक सशक्तीकरण. कारण आपला समाज प्रगत होण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आणि भविष्य घडवण्यासाठी लोकांना आणि युवकांना सक्षम करणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा की हजारो वर्षापासून आपल्या समाजातील दुर्बल दुर्बल घटक, मुलं आणि युवक अनेक अडथळ्यांमुळे शिक्षणापासून वंचित राहिले. त्यांच्या स्वप्नांना फाटा देण्यात आला, त्यांचा स्वाभिमान तुटला. पण मी सांगतो की मुलं आणि युवक हेच समाजाचा भविष्य आहे. त्यांना शिक्षण करून, जागरूक करून, त्यांच्या हक्कांची जाणीव करून समाजात बदल घडवता येतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की मुलं फक्त अभ्यासासाठी नाही तर जीवनातील योग्य निर्णय घेण्यासाठी, स्वावलंबी होण्यासाठी, विचार सक्षम होण्यासाठी शिकायला हवी. त्यांना नैतिक मूल्ये, न्यायाची जाणीव, स्वाभिमान, सहकार्य आणि सामाजिक जबाबदारी शिकवली पाहिजे. मुलांना त्यांच्या हक्कांची जाणीव असावी. त्यांना शिक्षण मिळावे, आरोग्य मिळावे, सुरक्षित वातावरण मिळावे, सामाजिक आणि आर्थिक क्षमता मिळावी. कारण जेव्हा मुलं सक्षम असतात तेव्हा समाज सशक्त होतो. मी सांगतो की युवक राष्ट्राची शक्ती आहे. जर युवक शिक्षित, जागरूक आणि संघटित आणि धैर्यशील राहिले तर अन्याय, भ्रष्टाचार, जातीव्यवस्था, विषमता यांचा नाश होतो. युवकांनी नेतृत्व घेणे आवश्यक आहे. त्यांनी समाजातील दुर्बल दुर्बल घटकांसाठी काम करणे आवश्यक आहे. त्यांच्या अधिकारांसाठी उभे राहणे आवश्यक आहे. मित्रांनो, युवक हे फक्त स्वतःसाठी नव्हे तर संपूर्ण समाजासाठी जबाबदार आहेत. त्यांना शासनाच्या निर्णयात सहभाग घेता यावा व त्यांनी विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागतो. समाजातील अन्याय ओळखावा लागतो, त्यावर लढायचे ध्येय ठेवावे लागते. हेच खरे सशक्तीकरण आहे. लक्षात ठेवा की मुलांच्या हक्कांची रक्षा न केल्यास, युवकांना योग्य मार्गदर्शन न केल्यास समाज प्रगत होत नाही, देश प्रगत होऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की शिक्षण हेच मूल आणि युवक सशक्तीकरणाचे खरे शस्त्र आहे. शिक्षणामुळे विचारशक्ती वाढते, निर्णय क्षमता सुधारते, आत्मविश्वास निर्माण होतो, स्वाभिमान टिकतो. मुलं आणि युवक संघटित राहून सामाजिक सुधारणा घडवू शकतात.
न्याय मिळू शकतात, समानता मिळू शकतात. हेच खरे सशक्तीकरण आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की मुलं आणि युवक हे समाजाचे भविष्य आहे. जर ते सक्षम, शिक्षित, जागरूक, संघटित राहिले तर समाजातील दुर्बल दुर्बल घटकांना न्याय मिळेल, अन्याय दूर होईल, स्त्री पुरुष समानता येईल, जाती व्यवस्था आणि भेदभाव नष्ट होतील, कामगार वर्ग सक्षम होतील, गरीब समाज सक्षम होईल, देश प्रगत होईल. आपण आपल्या पिढीला आणि पुढच्या पिढीला हे संदेश देऊ शकतो. मुलांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देऊ शकतो. मुलांना नेतृत्वासाठी प्रशिक्षण देऊ शकतो. संघटना शिकवणे, नैतिक मूल्य शिकवणे, समाजसेवा शिकवणे, स्वावलंबन शिकवणे, शिक्षणाची गरज पटवून देणे हेच खरे उद्दिष्ट आहे. मित्रांनो, आपण जर या मार्गाने चाललो तर समाज सुधारला जाईल, देश प्रगत होईल, लोकशाही टिकेल, सामाजिक न्याय साधला जाईल, समता आणि बंधुभाव प्रस्थापित होईल आणि आपण आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी सुरक्षित, सक्षम, शिक्षित आणि न्यायप्रिय समाज तयार करून देऊ शकतो. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संदेश दिले आहे. माझे उद्दिष्ट आहे की हेच आपल्या शिकवायचे आहे की मुलांच्या हक्कांसाठी, युवक सशक्तीकरणासाठी आणि समाज सुधारण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत राहिले पाहिजे. शिक्षण, जागरूकता, संघटना, नेतृत्व आणि नैतिक मूल्य यावर विश्वास ठेवून आपण समाजाला खऱ्या अर्थाने प्रगत करू. हेच माझे म्हणणे आहे की हे शिक्षण आणि या मार्गाने आपण आपल्या देशाचे, आपल्या समाजाचे आणि आपल्या पुढच्या पिढीचे भविष्य उज्ज्वल करू शकतो. तर युवकांना आणि मुलांना शिक्षण देणे खूप गरजेचे आहे मित्रांनो. आजच्या पिढीत तरी खूप गरजेचे आहे, हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर मित्रांनो, आशा करतो जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर कृपा करून व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा प्रत्येक सबस्क्रिप्शन आम्हाला समाजातील न्याय, समता आणि सशक्तीकरणाचा आवाज अधिक बळकट करण्यासाठी ताकद देतो. म्हणून विसरू नका, सबस्क्राईब करा आणि आपल्या विचारांचा प्रसार करा. नमो बुद्धाय, जय भीम.